ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण शीळ रस्त्यावर एम एम आर डी ए कडून मेट्रोचं काम सुरू आहे. त्यामुळे कल्याण शीळ रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. याकडेच आता मनसेचे आमदार राजू पाटील यांनी लक्ष वेधत एक्सवर पोस्ट टाकत सांगितलंय की डोंबिवलीकरांसाठी कामाची नसलेली मेट्रो त्यांचीच वाट अडवून बसलीय. नुकताच कल्याण शीळ रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण बऱ्यापैकी पूर्ण झालंय. आता त्याच्या मधोमध मेट्रोसाठी खड्डे खोदण्याचं काम सुरू केलंय. खरं तर कल्याण तळोजा मेट्रोच्या कामासाठी संपूर्ण भूसंपादन झालं असताना देखील फक्त कल्याण शीळ रस्त्यावरच खड्डे खोदण्याचं काम सुरू झालंय. मेट्रो आली, काम सुरू झालं, जगाला दिसलं व याच काळात लोकसभा निवडणुका पण झाल्या. आता बस करा की. मी सतत सांगत आहे की कल्याण शीळ रस्त्यात पर्यायी रस्त्यांची आवश्यकता आहे. जोपर्यंत कल्याण शीळ रस्त्याला पर्यायी रस्ते होत नाही तोपर्यंत कल्याण शीळ रस्त्यावरचे सुरू असलेले कल्याण तळोजा मेट्रोचं काम बंद करून या प्रकल्पाचे इतर ठिकाणचं काम सुरू करावे व मधल्या काळात या रस्त्यावरचे पलावा पूल, लोढा प्रीमियर, रुनवाल व अनंतम येथील जंक्शनवर होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करावी व त्यानंतर या रस्त्यावरचं काम सुरू करावे. अन्यथा पावसाळ्यात जनतेला सद्यस्थितीपेक्षा अधिक वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार व त्याचे प्रचंड हाल होतील. याला सर्वस्वी एम एम आर डी एचे ढिसाळ नियोजन जबाबदार असेल याची नोंद घ्यावी अशी पोस्ट मनसे आमदार राजू पाटील यांनी एक्सवर केली आहे. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.